नमस्कार, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा आपलं dosa किती क्रिस्पी क्रंची एकदम रेस्टॉरंट स्टाईल झाला आहे ना. पण हे dosa आपण बनवलं आहे ना डाळ ना तांदूळ, हे dosa आपण बनवलं आहे रात्रीच्या शिळ्या चपात्यापासून. तर शिळी चपाती उरली तर तुम्ही काय करता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर खूप सारे चपाती उरले होते, रात्री मुलांचं जेवण नाही झालं, त्यामुळं मी म्हटलं ह्याचं काहीतरी मस्त भन्नाट रेसिपी करूया. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या सपोर्टची खूप गरज आहे. कसं होतं, आपण जे काम करतो त्याला चांगलं प्रोत्साहन भेटलं तर नवीन काम करण्याचा उत्साह येतो, त्यामुळे प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा. इथे 4 ते 5 चपाती उरले होते, ते मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतले.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला
1 वाटी दही घालायचं आहे. हे घरचं दही होतं, जास्त आंबट नाही आहे. आता हे दही आपल्याला चपातीच्या तुकड्यांवर घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल चपाती दही आणि चिमूटभर मी ह्याच्यात साखर घातलेलं आहे. चपाती दही साखरसुद्धा अप्रतिम लागतं, पण ह्याच्यापासून बनलेलं डोसासुद्धा अप्रतिम लागतं. तर हे व्यवस्थित मिक्स करून ह्याला 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे. आता हे मी 10 मिनटं भिजत ठेवत आहे. मस्त आपली चपाती 10 मिनटं भिजवून घ्यायचं आहे. असं चपाती खायला नखरे करतील, पण तुम्ही dosa बनवून दिलं की मस्त आवडीनं खातील, मोठे देखील आवडीनं खातील.
लहान तर लहान.
आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता मी हे 2 बॅचमध्ये काढणार आहे. आता ह्याच्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालणार आहे. आता अर्धी वाटी आत्ता घालून अर्धी वाटी दुसऱ्या बॅचला घालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे बारीक पेस्ट करून घेऊयात. हे बघा आपलं बॅटर झालेलं आहे. दुसऱ्या बॅचचं पण मी अशा पद्धतीने बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे खूप थिक आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. नॉर्मली जसं डोसाचं बॅटर असतो त्याच पद्धतीने पाणी घालून आपल्याला त्याचा थिकनेस ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे, खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा, नसेल तर अर्धा चमचा इनोसुद्धा घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चपातीमुळे ह्याचा रंग थोडंसं लालसर आहे. व्यवस्थित मिक्स झालं की आपलं डोसाचं बॅटर तयार आहे. तर यासोबत मी मस्त एक चटणीची रेसिपी दाखवणार आहे. माझं माहेर कर्नाटकचं आहे, तर ते लोकं इडली डोसासोबत ही चटणी बनवतात, तर मी ते आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथं मी 3 टोमॅटो चिरून भाजून घेतलेले आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदेसुद्धा चिरून भाजून घेतलेला आहे. आता हे मी कांदा मिक्सरमध्ये काढून घेत आहे, त्यामध्येच टोमॅटोसुद्धा घालायचा आहे.
अप्रतिम टेस्ट लागतं. तुम्ही चपातीसोबतसुद्धा ही चटणी ट्राय करू शकता. आता 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे, सपक आहे म्हणून मी जास्त घेतलं. कोथिंबीर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, मीठ, साखर, जिरे आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालत आहे. भाजलेले शेंगदाणे असले तरी चालेल. आता हे मस्त आपली चटणी मी फिरवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. काश्मीरी लाल मिरची असेल तर ह्याचा रंग लाल येईल, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी अशीच साधी चटणी बनवली आहे. आता ह्याला तडका द्यायचा आहे. तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, मोहरी आणि हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे. मस्त असं खमंग चटणीला फोडणी द्यायचं आहे. अप्रतिम टेस्ट लागतं ह्या चटणीचं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चपातीसोबत खायलासुद्धा तुम्ही हे ट्राय करू शकता. आता मी इथं डोसाचा तवा गरम करायला ठेवलं होतं. हाय फ्लेमवर डोसाचा तवा गरम करायचा आहे आणि पाणी घालून पुसून घ्यायचं, त्याचं टेम्परेचर कमी करायचं आहे. मग लो फ्लेमवर आपल्याला dosa घालून घ्यायचे, नाहीतर dosa चिटकून येतं वर, त्यामुळं असं करायचं. आणि आता डोसाचं बॅटर पसरून घ्यायचं, मस्त dosa घालून घ्यायचे. थोडंसं भाजलं की त्यावर तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता माझा गॅसचा फ्लेम थोडंसं बारीक असल्यामुळं मी फिरवून फिरवून dosa भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं कलर आलं डोसाला, तुम्ही बघू शकता. एकदम सहजरित्या dosa निघत आहे. बघू शकता एकदम बाहेरच्यासारखं dosa दिसत आहे. कलरसुद्धा सुरेख आलाय. हे बघा, मस्त गरमागरम क्रिस्पी dosa आपल्याला चटणीसोबत सर्व करायचा आहे. आता मी हे dosa तुम्हाला दाखवते की किती क्रंची बनला आहे.
आवाज बोलू नको.
हे बघा, आवाजावरूनच तुम्ही ओळखू शकता की आपले dosa किती क्रंची झालेला आहे. मस्त असं क्रंची dosa बनवून आपलं तयार होतं. इथं बघू शकता मस्त रेस्टॉरंटसारखं. तुम्ही जर हे dosa कोणाला खायला दिलं तर हे शिळ्या चपातीपासून बनवलं आहे, कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही, इतकं भन्नाट असं टेस्ट होतं ह्याचं. तर प्लीज प्लीज रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.